Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने मानस फाउंडेशनच्या वतीने एकल महिलांचा पुनर्विवाह सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडला. सत्यशोधक पद्धतीने पार पडलेल्या या सोहळ्यामध्ये दहा जोडपी विवाहबद्ध झाली आहेत. पुनर्विवाह करणाऱ्या जोडप्यांची मोठ्या थाटामाटात आणि वाजत गाजत शहरातून मिरवणूक काढण्यात आली. अगदी पहिल्या विवाहाप्रमाणे सर्व सोपस्कार पार पाडण्यात आले. विवाहबद्ध झालेल्या दहा जोडप्यांना संसार उपयोगी साहित्य आणि पाच लाख रुपयांचे विमा कवच देखील देण्यात आले. यावेळी विवाहबद्ध झालेल्या जोडप्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता अशा एकल महिलांना समाजात सन्मानाची वागणूक मिळावी, त्यांचा पुनर्विवाह व्हावा, या महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा, त्यांना विविध शासकीय योजनेचा लाभ मिळावा यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून बुलढाण्यातील प्राध्यापक दत्तात्रय लहाने यांच्या संकल्पनेतून मानस फाउंडेशनच्या माध्यमातून एक चळवळ राबवली जात आहे. मानस फाउंडेशनच्या माध्यमातून आजपर्यंत नव्वदपेक्षा अधिक विधवा महिलांचे पुनर्विवाह लावले गेले आहेत, तर शंभरपेक्षा अधिक एकल महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला आहे. मानस फाउंडेशनने एकल महिलांच्या बाबतीत सुरू केलेली ही चळवळ आता लोक चळवळ होताना दिसत आहे आणि हीच विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता महिलांच्या बाबतीत परिवर्तनाची नांदी म्हणावी लागेल.
सर, आज एकल महिलांचा विवाह या ठिकाणी या ठिकाणी पार पडलेला आहे. कशा माध्यमातून हा विवाह या ठिकाणी पार पडला? किती जोडप्यांचा विवाह पार पडला?
आज अ, आम्ही मानस फाउंडेशनच्या वतीनं एकल महिला पुनर्विवाह सोहळ्याचं आयोजन केलं होतं आणि मला सांगायला आनंद वाटतो की आज दहा जोडपे या ठिकाणी पुनर्विवाह त्यांचा झालेला आहे. आणि या दहा जोडप्यांचं वैशिष्ट्य असे आहे की यामधले चार जोडपे हे घटस्फोटित आहेत, दोन जोडपे जे आहेत त्या विधवा महिलांचे आहेत, एक परित्यक्ता आहे, एक अपंग महिला आहे. यामध्ये सुद्धा आंतरजाती विवाहसुद्धा यामध्ये आहे. म्हणजे या ठिकाणी आंतरजाती विवाह घडून आणला, या ठिकाणी अपंगाचा विवाह घडून आणला, या, या ठिकाणी ज्यांचं वय पन्नास वर्षापेक्षा जास्त झालं आहे अशा लोकांचा सुद्धा या ठिकाणी विवाह घडून आणला. आणि एक चांगलं त्यांच्यामध्ये ज्या विधवा घटस्फोटित परित्यक्ता महिलांना त्यांचं जीवन अगदी नरकासारखं झालेलं असतं, या सातत्यानं अपमान त्यांना होत असतो, त्या अपमान तो त्यांना समाजामध्ये चांगलं मानाचं स्थान मिळावं आणि या सामाजिक या या ज्या पुनर्विवाहाला आहे याला सामाजिक प्रतिष्ठा मिळावी हा उद्देश ठेवून निश्चितपणे आम्ही हे हा विवाह या ठिकाणी घडवून आणला. आणि सांगायला आनंद होतो की सत्यशोधक पद्धतीनं हा विवाह केला गेला. अनेक लोकांनी यासाठी मदतसुद्धा केली आणि चांगल्या पद्धतीनं हा विवाह संपन्न.